कोण मिटवणार? अहो, गावचा वाद म्हणजे गावासमोर पडलेलं फार मोठं कोडच आहे बघा. सुनबाई,
ऍडव्होकेट न्यायाधीश आबासाहेब देशमुख, तो गावचा वाद मिटवायला तुम्ही आहात ना?
बेटा अमय, अरे मी वकील किंवा न्यायाधीश नाही रे, पण गावाला माझा विचार पटतो एवढंच.
अरे हट, तुझ्या विचारावर मी थुंकतो.
असं नको रे बोलू अमय.
जान्हवी, त्या म्हाताऱ्याला पाणी वगैरे काही द्यायचं नाही. दिवसभर गावातलं पाणी पिऊन त्याचं पोट भरलं नसेल म्हणून पोटाची खळगी भरायला इथं आलाय.
तुम्ही काय बोलताय? तो तुमचे वडील आहेत मध्ये, आपल्या वडिलांशी असं कोण बोलताय?
अरे बेटा अमय, अरे तू मला पाणी देऊ नकोस. अरे पण माझ्या सुनबाईने आणलेलं पाणी सुद्धा तू प्यायलास. आणि म्हणून सांगतो, हा आबासाहेब गावचं पाणी पिणारा नाही रे, गावचं पाणी पिणारा नाही. सुनबाई, अहो समजावा त्या अमयला काय बोलतोय बघा.
असं तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे लक्ष नका देऊ. तुम्हाला पाणी घेऊन होत्या दोनच मिनिटं.
जान्हवी, खबरदार त्याला पाणी आणून देशील तर. अजून म्हातारा झाला नाही, स्वतः हवं तर पाणी पिल.
अरे मी सांगितलं ना तुला, मी आता पाणी पिणार. अरे बेटा, तू स्वतः पाणी आणून दिलं नाहीस, पण माझ्या सुनबाईने आणलेलं पाणी सुद्धा तूच प्यायलास रे. आणि म्हणून सांगितलं ना तुला, हा आबासाहेब गावचं पाणी पिणारा नाही रे, नाही.
अरे माहितीये मला तुझी लायकी. अरे माझ्यासारखा विचारवंत तुला मान देण्यापेक्षा रस्त्यावरच्या कुत्र्याला मान देईल.
काय बोलताय? शुद्धीवर आहात ना? तुमचे वडील आहेत ते.
साडी दीड जमडीची मला मला शानपणा शिकवतेस? चालते माझ्या नजरेसमोरून, चल चालू पड. बायकोने बायकोसारखा वागावे, खोटी मक्तेदारी करून नवऱ्याला शानपणा शिकवायचं शानपण करू नये, समजलीस काय? चालू पड माझ्या नजरेसमोरून.
बेटा अमय, अरे तुला लहानाचा मोठा केला, उच्च शिक्षण दिले, नोकरीला लावलं, आणि एवढं सुद्धा करून तू गाव रस्त्यावरच्या कुत्र्याला मान देतोस. अरे अरे तू माझा मुलगा आहेस की दुश्मन?
दुश्मन. अरे माझ्या माझी आई तुझ्यापासून सोडचिठ्ठी घेऊन का गेली सांग. अरे तोंड कुठे आहे तुझं सांगायला? मी सांगतो. माझी आई तुझ्यापासून सोडचिठ्ठी घेऊन जाण्याचं एकच कारण, आणि ते म्हणजे अनेक बायकांशी असलेले तुझ्या अनैतिक संबंध.
अमय, अरे हे शब्द उच्चारताना शरम कशी वाटत नाही रे तुला?
मला मारतोस?
सांग सांग माझ्या आई कुठे गेली सांग. नको नको रे, नको मारू, नको मारू. ऐक ऐक, ए ए काठी, अगं तू दूर जाऊ लागली आहेस. काठी, अगं तू तरी दूर जाऊ नकोस ना, तू तरी दूर जाऊ नकोस. अगं अगं हा आबा तुझ्याशिवाय बिन आधाराचा राहील ग, बिन आधाराचा राहील. अगं अगं या रुळ्याची साथी आहेस तू, रुळ्याची साथी आहेस काठी. नको ग, नको दूर जाऊ, नको नको दूर जाऊ काठी. अगं अगं तुझ्या आधारावर हा आबा एक एक पाऊल टाकत खूप दूरचं अंतर चालणार आहे ग, दूरचं अंतर चालणार आहे. बेटा अभय, अरे मानवाच्या जीवनात प्रत्येक माणूस देवा मला मुलगा दे, मुलगा दे अशीच अपेक्षा करतो रे. कारण अरे कारण तोच मुलगा म्हातारपणाचा आधार असतो, तोच करता करविता असतो आणि तोच वंशाचा दिवा असतो रे.
आता मला
पण नाही नाही, सारं खोटं आहे, सारं खोटं आहे. हो, मुलगा जर तुमचा आधार असेल तर उद्धार का करत नाही? मुलगा जर करता करविता असेल तर आपली कर्तव्य का पार पाडत नाही? आणि हो, मुलगा जर वंशाचा दिवा असेल तर आपल्या घरात प्रकाश का पाडत नाही?
तिथं चिखल कोणी करून ठेवलाय?
आणि हो, हो मुलगा जर म्हातारपणाचा आधार असेल तर आपल्या बापाच्या काठीवर लात का मारतो?
चिखल कोणी केलाय? सगळं पाणी सगळीकडे टाकून ठेवलंय.
हो, का मारतो?
पाणी ओतायलाच लागणार ना.
आहे आहे का उत्तर?
हा.
त्या आता बोललेच तुम्ही सगळे लादीन बिदीवर पाणी मारून ठेवलं.
नाही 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 सगळं आठवण हिने ते असं तिने ते वॉशरूमचं असं असं करायचं असतं ना, ते हिने दाबलेलं.
अरे बाहेरपर्यंत पाणी आहे. तुमच्या पायाचं किस सापडलं तिथं.
हा? हे कोण नाही आ- लढाई काय झालं ना, आम्ही बाहेर आ- पाणी ओतलं आणि असे कोपऱ्या कोपऱ्यात बाहेर.
आबासाहेबांच्या नमस्कार. आबासाहेब, या माहिती नंतर मनात विचारताय घरात तुम्ही रडताय?
बेटा प्रयाग, अरे ज्याचा एक हात एक पाय मुळा असेल तो रडण्या पलीकडे काय करणार रे, काय करणार?
आबासाहेब, हा आजार गेली तुम्हाला दहा वर्ष आहे, पण याच्या आधी मी तुम्हाला ते रडताना पाहिले नाही. आबासाहेब, तुमचे पाय जिकडे वळले तिकडे चालत राहिले, तिकडे फुलीची पावडा निर्माण झाल्या. आबासाहेब, मी लहान असताना तुम्ही ह्याच पायावरती बसून मला गाडगा खेळत होता.
हो बेटा, अरे आज त्या घारीचे पंख तुटले आणि मेली ती घार आणि राहिल्या त्या फक्त आठवणी. अरे बेटा, निदान तुला आठवण तरी आहे रे.
म्हणजे म्हणजे आबासाहेब तुम्हाला दादा काही बोलत तर नाही ना?
नाही. अरे माझा मुलगा लाखात एक आहे बघ. अरे ऑफिसातून न चुकता बायकोला फोन करून सांगतो, आबासाहेबांना जेवायला दे, जेवण झालं की गोळ्या द्यायला विसरू नको. पण असा मुलगा खूप नशिबावाल्यांना मिळतो, मी खूप नशिबान आहे रे. पण परमेश्वरा, असा मुलगा कुणाला दे.
आबासाहेब, थांबलात का? बोला, वाक्य पूर्ण करा. असा मुलगा कोणत्या कुठे दे का देऊ नकोस?
बेटा प्रयाग, अरे शब्द संपले रे, लेखणीतील शाई संपली, शब्दा शब्दाची ओळ तुटली आणि तिथेच माझ्या जीवनाची माती झाली रे, माती झाली.
स्वरा, ए स्वरा, जरा इथं खाली.
नाही आबासाहेब, उन्हाची रखरखती आग पेटली आणि त्या आगीत तुमच्या आचारविचारांची राख रांगोळी झाली.
स्वरा बघ, जरा जोरात खेळ, जोरात.
आबासाहेब, आता मात्र दादाला मी क्षमा करणार नाही.
तू खालो.
बेटा प्रयाग, अरे तुम्ही सख्खे भाऊ नाही, पण सख्या भावाला लाभते असं नातं आहे तुमचं आणि ते तुम्ही जपलं आहे आणि तुमचं एकमेकांवरचं प्रेम म्हणूनच
आपण
पण मला सांगा आबासाहेब, दादा तुम्ही काय बोलला तर नाही ना?
नाही रे, काही खास नाही, पण दोन शब्द मनाला लागले.
आपण
नक्की ना? मी तुमच्यावरती विश्वास ठेवतोय.
हो नक्की.
बरं.
अरे तू आलास ते पाणी सुद्धा प्यायला नाही. जा, तू आधी फ्रेश होऊन ये, मग आपण नाश्ता करू.
हो ठीक आहे, चालेल, येतो मी.